मित्रांनो, महाराष्ट्राची माती म्हणजे पराक्रम, अभिमान आणि इतिहासाचं सोनं. आणि या मातीत रुजलेले छत्रपती शिवरायांचे किल्ले, ज्यांच्या भिंतींना, ज्यांच्या मातीला अजूनही मावळ्यांच्या पराक्रमाची, शौर्याची गाथा ऐकू येते, ते काही किल्ले आता जागतिक दर्जाचे ठरले. महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि आपल्या देशासाठी ही एक खूप मोठी अभिमानाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं पावन झालेले आणि मराठा साम्राज्याची साक्ष देणारे आपले बारा ऐतिहासिक किल्ले आता थेट युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सामील झालेत. याचा अर्थ काय, यामुळे काय बदलणार आणि आपल्याला याचा फायदा कसा होणार, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. युनेस्को म्हणजे United Nations Educational Scientific and Cultural Organization. संयुक्त राष्ट्रसंघाची संस्था जगभरातील सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिकदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणांना जपण्याचं काम करते. ज्या ठिकाणी मानवजातीचा सामाजिक वारसा जपला जातो अशा जागांना युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करतं. यात जंगल, डोंगर, तलाव, वाळवंट, जुन्या इमारती, स्मारकं किंवा अख्खं शहरही असू शकतं. सध्या जगभरात जवळपास एकशे सत्तावन्न देशांमध्ये नऊशे एकसष्टहून अधिक जागतिक वारसा स्थळ आहेत. यात आपल्या शिवरायांच्या बारा किल्ल्यांनी मानाचं स्थान पटकावलंय. भारतासाठी ही खरंच एकोणतीस वरून आता एक्केचाळीस स्थळ होण्यासारखी एक मोठी झेप आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली त्याचा पाया याच प्रत्येक किल्ल्यांवरती रचला गेला. हे किल्ले फक्त लष्करी ठिकाणं नव्हती, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची स्वातंत्र्य आणि स्वाभिमानाचं प्रतीक होतं. प्रत्येक किल्ल्याची स्वतःची एक खास गोष्ट आहे. रायगडावर झालेला छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक असो किंवा प्रतापगडावरती बत्तीस दाताच्या अफजलखानाचा महाराजांनी काढलेला कोथळ असो किंवा छत्रपती शिवरायांचा जन्म झालेला शिवनेरी असो, या प्रत्येक घटनेतून किल्ल्यांचं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व दिसून येतं. युनेस्कोच्या नियमांनुसार घटना, परंपरा, विचार किंवा विश्वास यांच्याशी थेट संबंधित असलेली स्थळं या यादीत येऊ शकतात. छत्रपती शिवरायांचे हे किल्ले मराठ्यांच्या स्वातंत्र्य लढ्याचे आणि त्यांच्या संस्कृतीचं प्रतीक आहे, म्हणूनच त्यांना या जागतिक वारसा दर्जा मिळालाय. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे अकरा किल्ले आणि तमिळनाडूतील जिंजी हा एका किल्ल्याचा या सगळ्या बारा किल्ल्यांमध्ये समावेश आहे. हा जागतिक वारसा दर्जा मिळाल्यानं अनेक मोठे फायदे आपल्याला होणार आहेत. या किल्ल्यांचं जतन आणि संवर्धन आता आंतरराष्ट्रीय पातळीवर प्राधान्यानं केलं जाईल. युनेस्कोच्या मार्गदर्शक तत्वांनुसार या किल्ल्यांच्या संरक्षणासाठी आणि देखभालीसाठी विशेष निधी उपलब्ध होईल. उदाहरणार्थ अफगाणिस्तानमधील बनियान खोऱ्यातील बुद्ध मूर्तींच्या पुनर्स्थापनेसाठी युनेस्कोनं चाळीस लाख डॉलर्सहून अधिक निधी दिला होता. आपल्या किल्ल्यांनाही असाच हातभार लागू शकेल. हा दर्जा मिळाल्यानं देश विदेशातून पर्यटकांचा ओघ मोठ्या प्रमाणात वाढेल. आपले किल्ले आधीच ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी प्रसिद्ध आहेत, पण आता त्यांना जागतिक ओळख मिळेल. यामुळे स्थानिक रोजगार वाढेल आणि अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल.
या किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश होणं म्हणजे महाराष्ट्र आणि भारताच्या ऐतिहासिक सांस्कृतिक ठेव्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळणे. यामुळे आपल्या सगळ्यांनाच खूप मोठा अभिमान वाटेल. युनेस्कोच्या जागतिक वारसा निधीतून या किल्ल्यांच्या दुरुस्तीसाठी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी निधी मिळेल. एकोणीसशे त्र्याण्णव पासून भारतातील प्रकल्पांसाठी आठ लाख एकसष्ट हजार सातशे बत्तीस डॉलर्सचा निधी मंजूर झाला आहे. याशिवाय युनेस्कोची तांत्रिक मदत आणि प्रकल्प व्यवस्थापनाचा अनुभवही आपल्याला मिळेल. जिनिव्हा करारानुसार जागतिक वारसा स्थळांना युद्धकाळात नष्ट होण्यापासून किंवा गैरवापरापासून विशेष संरक्षण मिळतं, ही एक मोठी सुरक्षा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे किल्ले केवळ लढ्यांसाठी उभे केले नव्हते, तर ते होते स्वराज्याचं बाळकडू, ज्यांच्या भिंतीवरून मावळ्यांची रणभेरी झंकारली, ज्यांच्या तटांवरून मोगलांना हादरे दिले, तेच आता जगाच्या नकाशावर उठून दिसणार आहे. थोडक्यात काय तर छत्रपती शिवरायांचे किल्ले आता केवळ महाराष्ट्राचेच नाहीत तर संपूर्ण जगाचे झालेत. त्यांचा इतिहास आणि पराक्रम आता जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय. ही खरंच एक ऐतिहासिक आणि अभिमानास्पद घटना आहे. आज या गोष्टीचं स्मरण करताना एकच सांगावंसं वाटतं, गडाचे बुरुज पडेपर्यंत नाही तर गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची छाप जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचेपर्यंत आपली जबाबदारी संपणार नाही. हा केवळ दर्जा नाही तर आपल्या पराक्रमाला, आपल्याला इतिहासाला मिळालेला जागतिक सलामी आहे. आता हे आपलंही कर्तव्य आहे, या किल्ल्यांना आपणही जपावं, स्वच्छ ठेवावं आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवावं. ही व्हिडिओ आवडली असेल तर महाराष्ट्र वार्ताच्या व्हिडिओंना लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.